आधी वऱ्हाड अन सोन्याची कुऱ्हाड अशी एक म्हण प्रचलित होती. याच वऱ्हाडचा बुलढाणा जिल्हा म्हणजे प्रगतशील शेतकऱ्यांचा जिल्हा. पार इंग्लंडपर्यंत इथल्या कपाशीचा दबदबा होता. ब्रिटिशांनी त्यांच्या परीने या जिल्ह्याचा विकास केला, पण मध्य प्रांत व नागपूर करारानंतर महाराष्ट्रात हा जिल्हा समाविष्ट झाल्यावर राज्यकर्त्यांनी जिल्ह्याची अक्षम उपेक्षा केली. जिल्ह्याचे मागासलेपण अनुशेष भरण्याची संधी मतदारांना आणि राज्यकर्त्यांना देखील यावर्षी आहे. त्यामुळे बुलढाण्यातील राजकीय समीकरण समजून घेणं फार गरजेचं आहे. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात सकाळ. महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाच्या पार्श्वभूमीवर Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट, भाजपची सत्तेसाठी वाटेल ते करण्याची तयारी व विद्यमान केंद्र शासनाविरोधात महागाई व व्यापारी धार्जिने धोरणांच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक लढवली जाणार आहे. अँटी इन्कम्बन्सीच्या नावाखाली यावेळी उमेदवारांची संख्या देखील वाढणार आहे. त्यामुळे या मतदारसंघात शेवटपर्यंत चुरशीचा सामना पाहावा लागू शकतो. जिल्ह्यात फारशी औद्योगिक क्रांती झालेली नसल्याने या मतदारसंघात शेतकरी, शेतमजूर, नोकरदार वर्ग आहे. गेल्या 1996 पासून अर्थात 25 वर्षापासून या मतदारसंघात शिवसेनेचा खासदार जनतेने निवडून दिला आहे. येणाऱ्या 2024 लोकसभा निवडणुकीत 2019 पेक्षा मोठी तफावत असणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा, चिखली, मेहकर, सिंदखेड राजा, मलकापूर, खामगाव व जळगाव जामोद असे 7 मतदारसंघ विधानसभेचे आहेत. यापैकी मलकापूर मतदारसंघ हा नजीकच्या रावेर लोकसभा मतदारसंघाशी जोडला गेला. यामुळे याचा परिणाम मतदानाच्या टक्केवारीवर झाला. 1996, 1999 व 2004 असे 3 वेळा आनंदराव अडसूळ, 2009, 2014, 2019 असे 3 वेळा Prataprao jadhav यांना खासदारकीचा मान मिळाला. 2009चा अपवाद वगळता खासदार Prataprao jadhav यांना 2014 व 2019 मध्ये मोदी लाटेचा लाभ झाल्याचे बोलले जाते. चिखली व बुलढाण्यामध्ये आलटून पालटून काँग्रेसचे व भाजपा शिवसेनेला मतदारांनी पसंती दर्शवली आहे. सिंदखेड राजा मतदारसंघात डॉक्टर Rajendra Singane यांचा वैयक्तिक अंमल आहे, मग ते कोणत्याही पक्षात असोत. सकाळचे वरिष्ठ बातमीदार अरुण जैन यांनी सांगितले, 2004 पर्यंत बुलढाणा लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव होता. मतदारसंघ खुला झाल्यानंतर शिवसेनेचे खासदार Prataprao jadhav गेल्या 15 वर्षापासून विजयी होत आहेत. परंतु ज्या ज्यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, दलित, मुस्लिम आदी मतदान एकत्र होते त्यावेळी काँग्रेसला याचा फायदा झाला आहे. मात्र मतांमध्ये विभाजन करण्यात भाजप Shivsena युती सफल ठरते आणि आपला उमेदवार निवडून आणते. गेल्या 2019च्या निवडणुकीत दलित व मुस्लिमांचे बहुतांश मतदान हे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाले. त्यामुळे काँग्रेसचा उमेदवार पडला हे नाकारता येणार नाही. मात्र 2024मध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे, वंचित आदी सर्वांनी ताकद लावली तर निकालावर परिणाम होण्याची शक्यता आहे. गेल्या लोकसभेमध्ये शिवसेनेचे उमेदवार खासदार Prataprao jadhav निवडून आल्यामुळे त्याचा परिणाम जिल्ह्यातील 7ही विधानसभा मतदारसंघावर झाला. त्याला वंचित बहुजन आघाडीही मोठ्या प्रमाणावर कारणीभूत ठरली. बुलढाणा, चिखली, खामगाव येथील आघाडीच्या जागा केवळ वंचित बहुजन आघाडीने स्वतंत्र उमेदवार उभे केल्याने गमवाव्या लागल्या. भाजपच्या ताब्यात खामगाव, जळगाव जामोद आणि चिखली तर शिवसेनेच्या ताब्यात मेहकर आणि बुलढाणा असे 7 पैकी 5 मतदारसंघ आले.
तर आघाडीला केवळ सिंदखेड राजा आणि मलकापूर दोन ठिकाणी सत्ता राखता आली. येणाऱ्या 2024 लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. विद्यमान खासदार Prataprao jadhav हे लोकसभेच्या रिंगणात राहतीलच, तर दुसरीकडे काँग्रेस आमदार हर्षवर्धन सपकाळ इच्छुक आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नरेंद्र खेडेकर यांनीही खासदार होण्याची इच्छा बोलून दाखवली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवारांच्या गटातील माजी आमदार रेखाताई खेडेकर यांना देखील लोकसभेची निवडणूक लढवायची आहे. डॉक्टर Rajendra Singane हे स्वतःहून निवडणूक लढवण्याचे बोलत नाहीत, मात्र त्यांचे समर्थक बुलढाण्यात राष्ट्रवादीचा पालकमंत्री दिल्यामुळे लोकसभेच्या दृष्टीने शिंगणे यांच्या बाजूने तयारी करत असल्याचे बोलतात. याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटनेची स्वातंत्र्य चूल मांडणारे ravikant tupkar हे देखील लोकसभेची तयारी करत आहेत. त्यांनी मतदारसंघ पिंजून काढायला व जनमत आजमावून पाहायला सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे राजर्षी शाहू महाराज परिवाराचे संदीपदादा शेळके हे वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत आहेत. विकासाच्या व नियोजनाच्या नावावर ते आपला लेखाजोखा मतदारांसमोर मांडत आहेत. मात्र बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे कुणाची कुणासोबत युती आणि कोणासोबत आघाडी होते हे अद्याप ठरलेलं नसलं तरी प्रत्येकाने आपापल्या परीने तयारी व लढण्याची इच्छा बोलून दाखवली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.